नमस्कार मंडळी, महाराष्ट्र केसरी दहिवडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि एक जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्या शंभर टक्के दिसणार आहेत. खूप चर्चा चालू होती की अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मथुर आणि कॉकटेल या मैदानात पाळणार का, तर हा जोड शंभर टक्के पाळणार आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती या गाठ्याचे लाईव्ह लॉट्स काढले गेले आहेत. त्यामध्ये प पहिली चिठ्ठी निघाली आहे मथुर आणि कॉकटेलची, राहुलभाई पाटील आणि पिंटू शेट मोडक वडकी यांच्या नावाने. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठवरती पहिली चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठवरती या गटामध्ये पब्लिकने गाडी लागली आहे. या गटामध्ये आपला मथुर आणि कॉकटेल पालताना दिसू शकतात किंवा याच्या पुढे जी काही चिठ्ठी असेल ती अपडेटमार्फत किंवा व्हिडिओमार्फत मी सांगेलच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.